नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आता नवरात्र दोन चार दिवसावरती आलेले आहे, त्याच्याकरता सगळ्यांची आता नवरात्राची खरेदी चालू असेल, दांडिया वगैरे सर्वांना घ्यायची उत्सुकता लागली असेल. त्याच प्रकारच्या दांडिया शिकवण्याचा प्रयत्न मी आज तुम्हा सगळ्यांना करणार आहे. मोत्यांपासून आपल्याला दांडिया कशा बनवायच्या ते आज आपण शिकणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळते. चला तर मग आपण आता दांडिया बनवायला साहित्य पाहूया. पांढरे मोती घेतले, रंगीत मोती घेतले आहे, तीन प्रकारचे रंगीत मोती घेतलेले आहे. पहा, असे एकूण चार प्रकारचे मोती घेतलेले आहे. नायलॉन धागा घेतलेला आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. आणि दांडिया डेकोरेट करायला मी हे लटकन घेतलेले आहे आणि हे छोटे छोटे घुंगरू घेतलेले आहे. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण सुईमध्ये धागा ओवून घेणार आहे. पहा, हा धागा ओवून घेतलेला आहे, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे पहा. आणि आता आपण ना धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी आता हे चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. आणि ह्याची आपल्याला चौकट डिझाईन बनवायची आहे. पहा, आपण ह्याची पट्टी बनवतो तशीच पट्टी आपल्याला बनवायची आहे. रांगोळीची पट्टी बनवतो तर त्याला कशी आपण चौकट पट्टीची सुरुवात करतो तशीच चौकट पट्टीची सुरुवात आपल्याला इथे करायची आहे. हे पहा, हा ही अशी चौकट डिझाईन आपली मोत्यांची झालेली आहे. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ. हे पहा, सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला तीन तीन मोती होऊन ही पट्टी बनवायची आहे. हे पहा, मी अशी ही चौकट पट चौकट तयार केलेली आहे. आता आपल्याला तीन तीन मोती होऊन ही पट्टी बनवायची आहे. आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई काढणार आहे. हा मधला पांढरा मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी वरती बाहेर काढणार आहे. आणि हा जो वरचा एक मोती आहे त्याच्यातून सुई आपण समोरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. मी तुम्हाला दाखवायचेच राहिले, हे अशा प्रकारचा दांडिया मोत्याचा आपल्याला बनवायचा आहे, मोत्यांचा दांडिया.
असे आपल्याला ही पट्टी बनवायची आहे. परत आपण आता धाग्यामध्ये तीन मोती ओवून घेऊया. हे तीन मोती ओवून घेतले आणि परत आपण जी चौकट बनवतो त्या चौकटमधला मधला मोती त्याच्यातून सुई आपल्याला अशी बाहेर काढायची आहे आणि हा जो वरचा मोती आहे त्याच्यातून सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची आहे समोरच्या दिशेने. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. अशीच चौकट तुम्हाला जेवढी दांडिया बनवायची आहे तेवढी तुम्ही बनवू शकता. आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला दांडियात घालण्याकरता एक काडी लागणार आहे. ती काडी दाखवायची मी तुम्हाला विसरले. पहा, ही अशी काडी आपल्याला लागणार आहे. आता परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे पहा, हे तीन मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे आणि ह्या वरच्या मोत्यातून सुद्धा आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. अशी चौकट तुम्ही जेवढी तुम्हाला दांडिया बनवायची आहे तेवढी बनवू शकतात. आता ही चौकट कशी बनवायची हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण पुढे कसं करायचं ते बघूया. हे पहा, माझी एवढी पट्टी तयार झालेली आहे. ही अशी एवढी पट्टी मी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला सुई फिरवून घ्यायची आहे. तर मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, हा एक मधला मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. नंतर त्याच्या खालचा हा मोती, ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढली. पहा, आणि आता आपण इथे तीन मोती ओवून घेणार आहे.
हे तीन मोती ओवून घेतले आणि ह्या ज्या मोत्यातनं धागा काढलेला आहे त्याच्यातूनच आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. ही सुई बाहेर काढल्यानंतर हा जो पुढचा एक मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई परत त्याच दिशेने बाहेर काढायची आहे. आता आपल्याला दोन दोन मोती ओवून ही पट्टी बनवायची आहे. हे पहा, मी आता हे दोन मोती ओवून घेतले आणि ह्या एका मोत्यातनं हा खालचा खालचा मोती आहे ह्याच्यातून सुई अशी वरती काढायची आहे. धागा ओढून घेतला पहा आणि आता हा एक मोती आणि हा एक मोती अशी ह्या दोन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. परत आपल्याला दोन मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे दोन मोती ओवून घेतले पहा. परत हा एक मोती आणि हा एक मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आणि आता तुम्ही ह्याच्यात रंगीत मोती सुद्धा घालू शकतात. एक रंगीत मोती घ्यायचा, एक पांढरा मोती घ्यायचा आणि हा जो एक खालचा पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची, अशी सुई वरती काढून घ्यायची आणि परत एक आणि दोन ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. असा धागा ओढून घेतल्यानंतर आता आपण दोन पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे दोन पांढरे मोती ओवून घेतले पहा आणि हा रंगीत मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपण एक आणि दोन ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई परत त्याच दिशेने बाहेर काढणार आहे. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. परत आपण इथे दोन पांढरे मोती घेऊ आणि ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. परत आता आपण ह्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे आणि परत दोन पांढरे मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा. परत आपण पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे.
तुम्हाला जर माझ्या दांडियांचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला कमेंट्सद्वारे कळवा. हे पहा, आता परत आपण दोन मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे दोन मोती ओवले आणि परत आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे आणि परत आता आपण हे दोन पांढरे मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. परत आपण दोन पांढरे मोती ओवू. आणि आता एक रंगीत आणि एक पांढरा मोती आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही ह्याच्यात कलरसुद्धा आलटून पालटून घेऊ शकतात. हे पहा, आता आपण एक रंगीत एक पांढरा घेतला आहे. तर ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि धागा ओढून घ्यायचा. परत आता आपण पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. हा एक पांढरा मोती आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, अशी तुम्हाला सुई बाहेर काढायची आहे. परत आता आपण दोन पांढरे मोती धाग्यात ओवून घेणार आहे. तुम्हाला जेवढी पट्टी करायची असेल तेवढी तुम्ही करू शकता. मी अठ्ठावीस याची पट्टी केलेली आहे, मी तुम्हाला ती दाखवते. आणि ती पट्टी आता आपल्याला जॉईन करायची आहे. तर ती जॉईन कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला आता दाखवते. हे पहा, ही अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत आपण दोन पांढरे मोती घेणार आहे. मी करून पाहिल्या दांडिया, म्हटलं आपण काहीतरी नवीन शिकवावं म्हणून मी दांडिया करून पाहिल्या आणि त्या मला बहुतेक जमल्या असाव्या असं मला वाटतं, म्हणून मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही मला कॉमेंटद्वारे कळवा की तुम्हाला दांडिया समजल्या की नाही आणि केलेल्या शिकवलेल्या आवडल्या की नाही. हे पहा, आता परत आपण दोन पांढरे मोती ओवून घेणार आहे आणि ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आता तुमच्या ही पण पट्टी लक्षात आली असेल कशी करायची ती. परत आपण एक रंगीत मोती घेणार आहे आणि एक पांढरा मोती घेणार आहे आणि ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली आणि परत ह्या पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आपण परत दोन पांढरे मोती घेणार आहे. हे पहा, हे दोन पांढरे मोती घेतले आणि ह्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत हा पांढरा मोती आणि त्याच्या पुढचा एक पांढरा मोती अशी सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि परत आता आपण दोन पांढरे मोती घेणार आहे. हे पहा, हे असे दोन पांढरे मोती आपण घेतले आणि ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
अशीच पट्टी तुम्ही लांब बनवत राहा आणि ती जॉईन कशी करायची ते मी दाखवणार आहे. हे पहा, ही अशी काडी घ्यायची, ही काडी ह्याच्यामध्ये टाकायची. आता आपली पट्टी छोटी दाखवली मी शिकवण्यापुरती, हे असं करायचं आणि त्याच्यात मोती टाकून आपण ही जॉईन करायचं. आता मी तुम्हाला जॉईंट कसं करायचं ते दाखवते. हे पहा, माझी ही पट्टी तयार झालेली आहे. हिला मी अशी जॉईन करून घेतलेली आहे. ही अशी पट्टी तयार झालेली आहे माझी. आणि आता मी हिच्यामध्ये ही काडी घालणार आहे. हे पहा, ही काडी अशी मी घालून घेतलेली आहे. आणि आता तुम्हाला जॉईन कसं करायचं ते दाखवणार आहे. आता माझं इथपर्यंत असं जॉईन केलेलं आहे पट्टीला. आता आपण परत इथून सुरुवात करणार आहे. पहा, हा जो मोती आहे मधला, ह्याच्यातून सुई काढायची अशी, साईडचा इकडच्या भागातला हा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढायची. सुई अर्धर बाहेर काढायची आहे, हा जोरात ताणायचं नाही धाग्याला. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. हे पहा, मी रंगीबेरंगी मोती ह्याच्यामध्ये घातलेले आहे. आणि आता आपण इथे एक राणी कलरचा मोती घेऊ. मी राणी कलर, केशरी कलर आणि आकाशी कलर असे तीन कलर ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशन करता घेतलेले आहे. तुम्ही आणखीन कुठलेही कलर ह्याच्यामध्ये टाकून दांडिया सुशोभित बनवू शकतात. हे पहा, आता हा जो इकडचा पांढरा मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई परत वरती बाहेर काढायची आहे. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा धागा मी इथे ओढून घेतलेला आहे. हा असा धागा ओढून घेतलेला आहे. आणि आता परत एक मोती आपल्याला रंगीत ओवायचा आहे. आता मी इथे केशरी कलरचा मोती घेते. पहा, हा एक मोती घेतला आणि इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. एक, दोन, तीन, चार असे हे चार मोती आहेत. आता आपण इकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपल्याला इकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. जॉईन करणं काही कठीण काम नाही. पहा, अगदी सोपी पद्धत आहे जॉईन करायला. ही इकडे मी सुई बाहेर काढली. आता आपण इकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपण परत एक आकाशी कलरचा मोती घेऊ आणि आता हा जो मोती आहे इकडचा, ह्याच्यातून सुई बाहेर काढू. पहा, अशा रीतीने आपली दांडिया तयार होत आलेली आहे. पहा, ही इकडनं सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे आणि आता ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आपण. आता आपण इथे ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. आता आपण एक राणी कलरचा मोती घेणार आहे. पहा, हा एक मोती घेतला आणि ह्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, आता आपल्याला इकडच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, त्याच्याकरता मी आता एक केशरी कलरचा मोती घेणार आहे आणि ह्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर, एकदा इकडे सुई काढायची, एकदा इकडे सुई काढायची. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा. हे पहा, आता आपण परत एक आकाशी कलरचा मोती घेऊ आणि इकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढू आपण. ह्या मोत्यातनं ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, धागा ओढून घेतलेला आहे. आणि आता आपण इकडे एक राणी कलरचा मोती घेऊ. अशा प्रकारे आपल्या ही दांडिया जॉईन झालेली आहे. पहा, आता इकडच्या ह्या लास्टच्या शेवटच्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढणार आहे. ही सुई अशी बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा भाग जॉईन करायचा, इकडचा गोल असा आकार आपल्याला दांडीला द्यायचा आहे. तर आता आपण इथे एक केशरी कलरचा मोती घेणार आहे आणि ह्या मोत्यातनं सुई आपली बाहेर निघणारे. पहा, हा कोपऱ्यावरचा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. इथपर्यंत आपण आलेलो आहे. आता आपल्याला इथे मध्यभागी मोती आणायचा आहे, मोती ओवून घ्यायचा आहे. तो तो कसा ओवायचा पहा, मी तुम्हाला तो दाखवते. पहा, इथपर्यंत आपण आलेलो आहे. आता आपल्याला इथे मोती घालायचे आहे. आता मी एक आकाशी कलरचा मोती घेणार आहे किंवा राणी कलरचा घेतला तरी चालणार आहे. हा एक मोती घेतला आणि इकडच्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढणार आहे. मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि धागा ओढून घेतलेला आहे. हे पहा, हा असा आपला इथे गोल आकार तयार झालेला आहे. परत आपण एक मोती घेऊ आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. पहा, हा आपला दांडीचा गोल आकार तयार झालेला आहे. हे पहा, आता मी ह्या सगळ्या इथल्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढणार आहे. आता आपल्याला ही दांडी रंगीबेरंगी करायची आहे, तर ती कशी करायची ते दाखवते. आता मी इकडनं सुई बाहेर काढली. आता इथे आपण एक आकाशी मोती घेऊ आणि इकडच्या ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. जसे आपण जॉईन केलं तसेच आता आपल्याला हे मोती त्याच्यात दाखवायचे आहे, रंगीबेरंगी दांडिया बनवायची आहे. तर आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे.
ही अशी सुई मी इथून बाहेर काढून घेतली पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. अशा रंगीबेरंगी रंगीबेरंगी दांडी आपल्या बनवायच्या आहे. आणि आता मी तुम्हाला इथे लटकन कसे लावायचे ते दाखवणार आहे. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, तर आता आपल्याला लटकन लावायचे. तर लटकन कसे लावायचे ते मी तुम्हाला दाखवते. आता काय करायचं, एक केशरी मोती घ्यायचा, त्याच्यातून धाग्यातनं काढल्यानंतर हे पहा, आता आपण वरती वरच्या दिशेने सुई काढणार आहे. ही अशी मी ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेते पहा. नंतर आपण ह्याही एका रंगीत मो-, पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हा एक पांढरा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली आणि हा एक केशरी मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली पहा. आता आपण इथे घुंगरू ओवून घेणार आहे. तर मी हा एक गुलाबी कलरचा घेतलेला आहे, एक निळ्या कलरचा घेतलेला आहे, एक लटकन घेतला आहे पहा. हे लटकन आपण मायक्रमच्या वस्तू बनवतो त्याच्यामध्ये घेतो वापरायला, ते लटकन मी इथे घेतलेलं आहे. आणि आता इथे परत आपण एक गुलाबी घुंगरू घेऊ, एक निळा घेऊ. अशा प्रकारे आपला दांडिया तयार झालेले आहे पहा. आणि आता आपल्याला ह्या लटकांमधनच परत सुई, ह्या मोत्यातूनच परत सुई बाहेर काढायची आहे. म्हणजे इथे आपले हे दांडिया डेकोरेट झालेली आहे पहा. आणि परत आता ह्या लटकांमधनं सुई बाहेर काढायची आहे आणि इथे गाठ पाडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या दांडिया इथे तयार झालेल्या आहे. मी तुम्हाला दांडिया शिकवायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आवडल्या की नाही ते मला कॉमेंटद्वारे कळवा. हे पहा, अशा प्रकारे आपल्या ह्या दांडिया इथे तयार झालेल्या आहे. हे पहा मोत्याच्या दांडिया.
मोत्याच्या दांडिया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.